ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला येण्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांना राष्ट्रवादी सोशल मीडियाचे निमंत्रण. महाराष्ट्रासह आंध्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आपले सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या जानेवारी महिन्यात पार पडणाऱ्या यात्रेतील अक्षदा सोहळ्यात राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी येऊन यात्रेचा सोहळा याची देही याची डोळा पाहावा यासाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी सोलापूरचे सोशल मीडिया प्रमुख वैभव गंगणे यांनी शासकीय विश्रामगृह येथे अण्णा बनसोडे यांना सिद्धेश्वर महाराज यात्रेतील नंदी ध्वजधारकांची प्रतिकृती आणि निवेदन दिलं. सालाबादाप्रमाणे सोलापुरात जानेवारी महिन्यात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा सोहळा दिमाखदार वातावरणात पार पडतो. हा दिव्य सोहळा डोळ्यात साठवून घेण्यासाठी लाखो भाविक येत असतात. उपमुख्यमंत्री अजितदादा आणि अण्णा बनसोडे यांनी सुद्धा हा सोहळा आवर्जून वर्णवा असे वैभव गंगणे यांनी सांगितलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडगंची, युवक प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी व सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गांगणे, संघटक सचिव चलवादी यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.